नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे तीस नोव्हेंबर आणि तीस नोव्हेंबरचे महत्वाचे आपण वीस प्रश्न पाहतोय. प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. जर आपण चॅनलला नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आपल्याला आवडल्यास. ठीक आहे, ओके. आजचा तीस तारीख आहे मित्रांनो, राष्ट्रीय संगणक सुरक्षा दिन आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, तीस नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय संगणक सुरक्षा दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न, भारतीय संगीतातील योगदानाबद्दल सिंगापूरच्या प्रतिष्ठित सांस्कृतिक पदक प्रदान कोणत्या शास्त्रीय संगीतकारास करण्यात आलेला आहे? तर नाव आहे त्यांचं घन वेनोथन रेटनाम हे त्यांचं नाव आहे, लक्षात ठेवा. यांना या संगीतकारास आपण सिंगापूरच्या प्रतिष्ठित सांस्कृतिक पदक प्रदान करण्यात आलेले आहे. तर पाहूया त्यांच्याबद्दल. शास्त्रीय संगीतकार घन वेनोथन रेटनाम यांना हा सन्मान मिळणारे ते पहिले भारतीय शास्त्रीय संगीतकार आहेत. बनसुरी भारतीय बासरीमधील मास्टर रेटनाम यांची दोन हजार एकोणीस मध्ये सिंगापूरच्या पहिल्या कर्नाटक बासरी समूहाची त्यांनी स्थापना केली होती आणि म्हणून त्या संगीतकारांना संगा सिंगापूरचा सांस्कृतिक पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न, आयकर विभागाच्या प्रकल्पाला टिंबटिंब प्रकल्पाला पीएम नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आर्थिक घडामोडीच्या मंत्रिमंडळ समितीने हिरवा सिग्नल दिलाय. तर ऑब्व्हियसली पॅन टू पॉईंट झिरोला काय दिलाय मित्रांनो, हिरवा कंदील दिलेला आहे. ठीक आहे. मग काय खासियत आपण थोडं पाहूया याच्याबद्दल. पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्पासाठी चौदाशे पस्तीस कोटी रुपये खर्च येणार आहे. पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्पाचा उद्देश देशाची पॅन प्रणाली वाढवणे, व्यवसाय आणि नागरिक केंद्रित ऑपरेशन सुव्यवस्थित करणे. म्हणजे ऑब्व्हियसली पॅन कार्ड संपूर्णपणे लोकांना मदत करण्यासाठी हे काम करत आहे. या प्रकल्पामुळे दहा अंकी alpha numeric permanent account number update करणे शक्य होईल. लक्षात ठेवा, दहा अंकी. ठीक आहे. पुढे, भारताने रेल्वेंना संरक्षा संरक्षा मोबाईल ऍप्लिकेशन लॉन्च करण्यामागे प्रवाशाची सुरक्षा वाढवण्यासाठी प्रथम कोणत्या रेल्वे विभागात सुरू करत आहे? ऑब्व्हियसली नागपूर रेल्वे विभागात हे सुरू होत आहे. लक्षात ठेवा, नागपूर रेल्वे विभागात सुरुवात होत आहे. काही आहे आपण डिटेल पाहूया. संरक्षा ऍप सर्वप्रथम नागपूर विभागात लागू करण्यात आली. दोन हजार तेराच्या बॅचचे I R T C अधिकारी दिलीप सिंग यांनी डिझाईन केले आहे. ते सध्या नागपूर दक्षिण पूर्व मध्य रेल्वेचे वरिष्ठ विभागीय व्यवसाय व्यावसायिक व्यवस्थापक आहेत. हे ऍप सुरुवातीला सोळा झो रेल्वे झोनमध्ये कार्यान्वित केले जाईल, पण सुरुवात कुठे झाली मित्रांनो? नागपूर विभागात सुरुवात झाली आहे. ठीक आहे. चौथा प्रश्न मित्रांनो, फोर्थ नंबरचा क्वेश्चन पाहतोय, जो आपल्याला प्रत्येक प्रश्न महत्वाचा आहे. डॉक्टर वर्गीस कुरियन यांची एकशे तीनवी जयंती दोन हजार चोवीस मध्ये साजरी होत आहे.
होत असून त्यांच्या जन्मदिनानिमित्त कोणता दिवस साजरा केला जातो? तर उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर राष्ट्रीय दूध दिन आपण साजरा करतो. माहिती असणं आवश्यक आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर लाल ग्रह दिन आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षक दिन असून पी आपल्या महात्मा फुले यांचा यांची पुण्यतिथी आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. त्याच्या पाहूया आपण थोडी डिटेल्स. नेक्स्ट क्वेश्चन पंधरा पाचवा, पंधराव्या वित्त आयोगाच्या शिफारशींच्या अनुषंगाने केंद्र सरकारने विविध राज्यांमधील आठ नवीन शहरांच्या विकासासाठी किती कोटी रुपयाची तरतूद केली आहे? मित्रांनो, थोडं पाहायला गेलं की टोटल आठ नवीन शहरांना ते काय करतायत पूर्णपणे म्हणजे वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार पूर्णपणे विकास करायचा हे आपलं टार्गेट आहे, लक्षात ठेवा. आणि विकास करण्यासाठी टोटली जर आपण पाहायला गेलं की की पूर्ण पंधरा वित्त आयोग तिथं नेम त्यासाठी खास नेमला आहे. आणि पंधरावा वित्त आयोगाची एक शिफारस आहे की आठ जे शहर आहेत त्यांचा विकास करायचा. आणि पंधरा वित्त आयोग जर पाहायला गेला तर ते आपण पाहायला गेला तो नेमला होता आणि शिफारस प्रत्येक राज्य राज्याने वित्त आयोग काय करतात त्याच्या त्या राज्यानुसार त्यांना त्यांना थोडे थोडे पैसे पाठवतो, पर्सेंटेज पाठवतो. तर इथे जर पाहायला गेलं आठ हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे, म्हणजे प्रत्येकी शहर पाहायला गेलं हजार कोटी. मग शहर विस्ताराची वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारच्या पुढाकाराचा भाग म्हणून नवीन शहरांच्या विकासासाठी केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाच्या तेवीस राज्यातून अठ्ठावीस प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. पण पाहायला गेलं तर मित्रांनो पूर्वकडचे जे राज्य आहेत आपले त्या राज्याने बिलकुल या प्रस्तावास मागणी केली नव्हती, पण त्या राज्याला सुद्धा आपल्याला पूर्ण डेव्हलप करायचं असं आपल्या देश केंद्र सरकार म्हणते. त्यानुसार पाहायला जाईल की आठ नवीन शहरांचा कोणत्या शहरांत तरतूद होईल, कारण की अठ्ठावीस प्रस्ताव आले आणि त्या अठ्ठावीस प्रस्तावात आता कोणकोणते शहर येतात आपण पाहूया. प्रत्येक शहराला हजार कोटी रुपये खर्च केला जाईल. ठीक आहे. सहावा प्रश्न, आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव दोन हजार चोवीसचा मुख्य उद्देश काय आहे? विज्ञान साक्षरतेला चालना देणे, सहयोग वाढवा, ऑब्व्हियसली नंबर एक. तरुणांना प्रेरणा द्या, वैज्ञानिक कामगिरी हायलाइट करा, बरोबर आहे, नंबर दोन करेक्ट आहे. तीन, लोकसभा सहभागी व्हा, हो तिन्ही बरोबर, म्हणजे वरील सर्व करेक्ट आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे. सातवा प्रश्न पाहतोय आपण, जागतिक हस्तकला परिषद दोन हजार चोवीस कितवी भरली आहे? मित्र हो साठवी भरली आहे, लक्षात ठेवा. हस्तकला जो परिषद आहे ती कारागिरींना पूर्ण प्रोत्साहित करत असे, लक्षात ठेवा. कारागिरींना पूर्ण प्रोत्साहित करण्याचं काम करते. पाहूया डिटेल पाहूया आपण. जागतिक हस्तकला म्हणजे craft council, world craft council ही कारागिरांना प्रोत्साहन करते, हे वारसा जतन करण्यावर आणि कारागिरांना सक्षम बनवण्यावर लक्ष केंद्रित करते. डब्ल्यू सी चा उद्देश सील ऑफ ऑथेंटिसिटी यासारख्या उपक्रमाद्वारे कारागिरीला उन्नत करण्याचा आहे.
याचे अध्यक्ष साद अल कुद्दमी कुकदुमी हे त्याचे अध्यक्ष आहेत. आणि लक्षात ठेवा, नुकतेच डब्ल्यू सी सी ने वर्ल्ड क्राफ्ट सिटी म्हणून श्रीनगरचा उल्लेख केलेला आहे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, श्रीनगरचा उल्लेख केला आहे. आणि जागतिक हस्तकला परिषद ही श्रीनगरमध्ये भरली होती, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढे आठवा प्रश्न, पेन्नियार नदीच्या पाणी वादात कोणते दोन राज्य सहभागी आहेत? तर तमिळनाडू आणि कर्नाटक. ऍक्च्युली पाहायला गेला हा प्रश्न येण्याचं मूळ कारण काय, सुप्रीम कोर्ट जे आपल्या देशाचं सुप्रीम कोर्ट आहे, या सुप्रीम कोर्टने लवादाकडे अहवाल मागितला की बाबा यांचा प्रॉब्लेम काय आहे आणि हा अहवाल परिपूर्ण आम्हाला द्यावा जेणेकरून आम्ही याचं उत्तर देऊ शकू. सुप्रीम कोर्टाने अहवाल मागितलाय म्हणून पेन्नियार नदीचा वाद जो आहे तो सध्या आता पूर्ण भारतामध्ये फेमस आहे, म्हणून तमिळनाडू आणि कर्नाटकामध्ये. ऍक्च्युली पाहायला गेलं कर्नाटकातील नंदी टेकड्यांमध्ये या पेन्नियार नदीचा उगम होतो आणि सेव्हन्टी सेव्हन पर्सेंट जर पाहायला गेलं तमिळनाडूमध्ये ही नदी आहे. लक्षात ठेवा, हे सुद्धा पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. मित्रांनो, आपण पाहतोय नववा प्रश्न, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि आता नववा प्रश्न आपण पाहतोय, त्रिपुरामधील दुसऱ्या क्रमांकाचा आदिवासी समुदाय. लक्षात ठेवायची गोष्ट आहे की दुसऱ्या क्रमांकाचा हा आदिवासी समुदाय त्रिपुरामधील आणि मणिपूर काही भागात पण तो आढळतो. ठीक आहे, जो होजी होजागिरी लोकनृत्य कोणत्या जमातीशी संबंधित आहे? पण तो दुसऱ्या क्रमांक आदिवासी समुदाय सुद्धा आहे आणि तो होजागिरी लोकनृत्याशी संबंधित आहे. तो उत्तर आहे रेयांग. लक्षात ठेवा, रेयांग लक्षात ठेवा. रेयांग ही जी होजागिरी लोकनृत्य जी करते ते रेयांग करते आणि त्यांचा जो दिवस असतो म्हणजे रेयांग समुदाय ज्याला ब्रू देखील म्हणतात, लक्षात ठेवा. त्रिपुरामध्ये होजागिरीच्या दिवशी सुट्टीची मागणी करतात, त्यांचे पारंपरिक नृत्य साजरे केले जातात. लक्षात ठेवा, रेयांग हा पॉइंट खूप महत्वाचा आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया. आर्मी डे परेड दोन हजार पंचवीस चे यजमान कोणते शहर आहे? वा, आर्मी डे परेड दोन हजार पंचवीस चे यजमान देश कोणते आहेत? लक्षात ठेवा, तर पुणे शहर आहे. काही आहे मित्रांनो, पुणे शहरला आर्मी डे परेड दोन हजार पंचवीस चे यजमान शहर मिळालेलं आहे, पुणे शहर. आणि पुणे शहर आर्मीशी खूप मोठा संबंध आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, इथे रेजिमेंट सुद्धा आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आर्मी डे परेडचे आयोजन पुण्यामध्ये होणार आहे. या परेडमध्ये नाईन्टीन फॉर्टी नाईन मध्ये म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये भारताचे पहिले army commander in chief field marshal K M Cariappa यांचा सन्मान करण्यात आला. पारंपरिकपणे दिल्लीत आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाची सुरुवात दोन हजार तेवीस मध्ये शहरांमध्ये फिरू लागली. म्हणजे दोन हजार तेवीस पासून वेगवेगळ्या शहरात फिरू लागली आणि तेवीस मध्ये पाहायला गेलं तर बंगळुरूमध्ये झालं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, आणि चोवीस मध्ये कुठं लखनौमध्ये झालं आणि आता पंचवीस मध्ये कुठं होते मित्रांनो, पुण्यामध्ये, आपल्या महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यात होत आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कोणत्या सार्वजनिक प्रसारकाने अलीकडेच O T T platform waves म्हणजे W A V S launch केले आहे? ऑब्विसली आपली प्रसार भारतीने हे लॉन्च केलेलं आहे.
चित्रपट शो, ई बुक्स, थेट कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, क्रिकेट, सर्व वयोगटांसाठी खेळ आणि ई कॉमर्स पर्याय ऑफर करते. ऍक्च्युली प्रसार भारती वेव्स नावाचा ओ टी टी लॉन्च केला प्लॅटफॉर्म आणि टोटल सुमारे पासष्ट थेट चॅनल त्याच्यामध्ये दिसू शकतात आपल्याला. प्रसार भारतीने सुरू केलेलं आहे. खूप पॉईंट महत्वाचा लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे बारावा प्रश्न, यामांडू ओरसी यांची कोणत्या देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवड झाली? तर पॅराग्वे देशाचे आहेत ते लक्षात ठेवायची गोष्ट आहे. यामांडू ओरसी लक्षात ठेवा. ठीक आहे, तेरावा प्रश्न, बातम्यांमध्ये दिसणारे ओरशिनिक हायपरसोनिक क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? मित्र हो, तर रशियाने विकसित केलेलं आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चौदावा प्रश्न, दहावा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव चोवीस कुठे आयोजित करण्यात आला आहे? I I T Guwahati येथे आयोजित करण्यात आला आहे. थोडं डिटेल पाहूया आपण त्याच्याबद्दल. भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव तीस नोव्हेंबर ते तीन डिसेंबर दरम्यान होणार आहे. कुठे? तर गुवाहाटीमध्ये सुरू. दहावी आवृत्ती म्हणजे आजपासून सुरू होतोय तो. प्रथमच हा कार्यक्रम देशाच्या उत्तर पूर्व भागात आयोजित केला जाणार आहे. इंडिया इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल हा देशातील सर्वात मोठा विज्ञान कार्यक्रम आहे, ज्यामध्ये सामान्य लोक आणि वैज्ञानिक समुदाय सहभागी होतो. बघा, सामान्य माणूस पण होऊ शकतो आणि वैज्ञानिक समुदाय सुद्धा होऊ शकतो. दोन हजार तेवीसची ही नववी आवृत्ती आहे. सतरा ते वीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान ही फरीदाबाद हरियाणा येथे झाली होती. बघा, तेवीसची नववी आवृत्ती कुठं? फरीदाबाद हरियाणा. आणि आता कुठे मित्रांनो? I I T गुवाहाटीमध्ये. पहिली आवृत्ती दोन हजार पंधरा मध्ये I I T Delhi येथे आयोजित करण्यात आली होती. पहिली आवृत्ती दोन हजार पंधरा मध्ये आणि आता दहावी आवृत्ती आहे, लक्षात ठेवा. थीम काय मित्रांनो? विज्ञान तंत्रज्ञान तंत्रज्ञानाद्वारे संचालित जागतिक उत्पादनात केंद्रात भारताचे महत्व वाढवणे, लक्षात ठेवायची गोष्ट. ठीक आहे, ओके, पुढे जाऊया. पंधरावा प्रश्न, कोणत्या भारतीय संस्थेला दोन हजार चोवीस मध्ये O P C W the Hague पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर भारतीय रसायन परिषदेला बघा सन्मानित करण्यात आले. हा सुद्धा पॉइंट आपल्यासाठी खूप खूप कष्टा महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, सोळावा प्रश्न, भारतात भारताला त्याचे पहिले गायडेड, सॉरी मित्रांनो थोडस इथे, हा इथे जर पुसू आपण, ठीक आहे, हा हा guided stealth frigate I N S Tushil कोणत्या देशातून मिळेल? ऑब्व्हियसली मित्रांनो रशियातून मिळेल. ठीक आहे, आपल्याला टोटल दोन मिळालेत अगोदर, आता दोन मिळतील, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, काय आहे पाहूया आपण डिटेल. पहिले मार्गदर्शित stealth frigate I N S Tushil नऊ डिसेंबर चोवीस रोजी भारतीय नौदलात सामील होणार आहे. पहिला आहे.
आणि ही युद्धनौका समाविष्ट करण्याचा सोहळा रशियातील यंतर शिपयार्ड येथे होणार आहे. म्हणजे भारताला रशियाकडून मिळणार आहे. ठीक आहे. आणि यावेळी भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह देखील उपस्थित राहणार आहेत. भारताने दोन हजार सोळा मध्ये रशियासोबत चार मार्गदर्शित क्षेपणास्त्र फ्रिगेटसाठी करार केला होता. त्यातली पहिली आपल्याला भेटली, लक्षात ठेवा, I N S Tushil आणि I N S Tamala Russia बांधणार आहे आणि दोन उर्वरित दोन भारतात बांधवण्यात येणार आहे. तुशील मिळाला आपल्याला, आता तमाला सुद्धा मिळणार आहे. आणि त्या दोन ज्या युद्धनौका आहेत ते रशियात बनणार आहेत आणि बाकीच्या दोन आपल्या देशात बनणार आहेत. लक्षात ठेवा, चार आपल्याला युद्धनौका नवीन मिळणार आहेत. ठीक आहे. सतरावा प्रश्न, अलीकडे I C एच्या रॉचडेल पॉयनियर्स पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर यू एस अवस्थी यांना सन्मानित करण्यात आले. अठरावा प्रश्न, नुकतेच रशिया पोस्टल राष्ट्रीय सॉरी राष्ट्रीय पोस्टल प्रदर्शन कोठे आयोजित करण्यात आले? तर पटनामध्ये आयोजित करण्यात आले. आणि मित्र हो, कालचा प्रश्न होता, देशात देशात सर्वाधिक वाघांची संख्या कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे मध्य प्रदेश राज्यात आहे. आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे, पाण्याच्या कमतरतेमुळे अलीकडे कोणत्या देशाने आणीबाणी जाहीर केली? तर उत्तर काय आपल्याला शोधायचं आहे, केनिया, भूतान, इक्वेडोर यापैकी नाही. आपल्याला उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की उत्तर काय असेल. आणि मित्रांनो, सर्व ते सर्व प्रश्न आपण महत्वाचे घेतलेत, जो प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी ताकदीचा आणि महत्वाचा आहे. आणि मित्रांनो, आपण रोजच्या रोज हे करंट अफेअर घेत असतो आणि लक्षात ठेवायची गोष्ट आहे की आपण वीकली रिव्हिजन सुद्धा आपण घेणार आहोत मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि सर्व ते सर्व प्रश्न आपल्याला ताकदीचे आणि महत्वाचे आहेत. धन्यवाद. Thank you.